मराठा आरक्षणावर मुख्यमंत्र्यांना सर्वपक्षीय बैठक बोलवायला सुचवलं, शरद पवारांची माहिती. जरांगे, भुजबळ, हाकेंनाही बोलवायला सांगितलं. राज ठाकरे कारण नसताना नाव घेतात, शरद पवारांचं उत्तर. तर अजित पवारांच्या पिंक जॅकेटवरही मिश्किल टिप्पणी. मातोश्रीच्या बाहेर दंगा करणारे लोक शिंदे गटाचे, संजय राऊतांचा आरोप. वर्षावर सुपारीचे खेळ चालत असल्याचीही टीका. विधानसभेच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार, मनोज जरांगेंची पुण्यात घोषणा. तर भुजबळ म्हणतात आठ जागा तरी निवडून आणून दाखवा. महाराष्ट्र विधानसभेच्या राखीव जागाही लढवणार, मनोज जरांगेंची एनडीटीव्हीकडे खास घोषणा. विधानसभेसाठी सर्व जातीचे उमेदवार. पूजा खेडकरला दिल्ली हायकोर्टाचा मोठा दिलासा, एकवीस ऑगस्टपर्यंत अटकेला रोख, पुढच्या सुनावणीपर्यंत मोकळीक. पुणे जिल्हा परिषदेकडून साडेतीनशे शिक्षकांच्या घटस्फोट आणि अपंग प्रमाणपत्रांची तपासणी. खेडकर प्रकरणानंतर जाग बोगसगिरीचा संशय. उरणमधील यशस्वी हत्याकांड प्रकरणी मोठी अपडेट. यशस्वीचा गहाळ मोबाईल पोलिसांच्या हाती, हत्याकांडमधील धागेदोरे समोर येण्याची शक्यता. सुरुवातीच्या पडझडीनंतर शेअर बाजार सुधारला. निफ्टी चोवीस हजार चारशेच्या वर तर सेन्सेक्स ऐंशी हजारांच्या घरात. नाशिक ग्रामीण एसपीच्या घरात सहा ते सात जणांचा चंदनाच्या झाडाच्या चोरीचा प्रयत्न. घराच्या सुरक्षा रक्षकांमुळे चोरट्यांचं पलायन. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. बुच, सेबी, अदानी समूहानं हिंडनबर्गचे आरोप फेटाळले. सर्व आरोपांची चौकशी झाल्याचं स्पष्टीकरण. गुंतवणूकदारांनी शांतता राखण्याचं आवाहन.